मैं रंग शरबतों का, तू मीठे घाट का पानी, मुझे खुद में घोल दे तो मेरे यार बात बन जानी. मैं रंग शरबतों का, तू मीठे घाट का पानी. पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. वनवा जिव्हारी धुमसल रायाजी रातभर आता नवा. नार नटखट नटखट अवखळ तोऱ्याची तरणी ताठी नखऱ्याची. माणसांनी माणसांचे सोडले का रंग, म्हाताऱ्यांच्या धोतराची गाठ सुटना. अवसेची रात नशिबाला, पुनवेची राख पदराला. होईल पुनव मनाशी जागव, खचून जाऊ नको. माऊलीची लाज राखजी, या मिन मिन त्या दिव्याला तू साकड घाल. तन मन ध्यान नाम तुझे घेता देवा, होई समाधान. गागर आज रिकामी, हसेल सारी गोकुळ नगरी, होईल र बदनामी. खेळ मांडला देवा, खेळ मांडला, तुझ्या डोळ्याची कमान तिथ ओवाळीन प्राण, होईन फुपाट्यात तुझी सावली, होईल फुपाट्यात तुझी सावली. राहो अशीच तुझी माझी साथ, प्रत्येक क्षण हो नवी सुरुवात. पाहतो जिथे भास ह्यो तुझा, मल्हारवारी मोतियन द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती, अशी लचकत मुरडत झुलवत आले मी नाजूक छम छम घुंगराची. बाण नजरेत लागे उनी, अवतरली सुंदरा चंद्रा. रात रंगीन ते रंगुनी चंद्रा. कस सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना.